नमस्कार, आपण आज आपण आलेलो ratnagiri ला डी मार्टला. आपण पाहू शकता ratnagiri डी मार्ट इथं आणि आमचे आमचे मित्र स्वप्नजी तांबे आणि अक्षयजी कशाळकर साहेब यांच्यासोबत आणि अं, ते आलेले आहेत. हां, आणखी मित्रांनो, आधी आपण परमिशन घेणार आहोत आतमध्ये आतमध्ये जायच्या अगोदर आणि मग अं, आ- आतमध्ये एंटर होणार आहोत.
सर, अलाउड नाही व्हिडिओ.
तर, अ- अ- हे नाही का? आणखी मित्रांनो, डी मार्टपासून खरेदी करून झालेली आहे आणि आता आता आम्ही निघालेलो आहोत अ, पावस मार्गे rajapur. आणि ratnagiri च्या रोडचं काम चालू असल्या कारणाने आम्हाला धक्के खात जावं लागतंय. डीमार्ट ते अ, डीमार्टच्या पुढे रस्त्याचं काम चालू आहे आणि आप- आपण पाहू शकता पुढे आहेत अक्षयजी कसेलकर आणि स्वप्नेश तांबे. हे आता अक्षयजी कशेळकरांचं प्रमोशन झालेलं आहे, पुढच्या सीट सीटवरती ते आलेले आहेत आणि आता जाऊन अमृतुल्य चहा पिणार जयस्तंभाच्या इथे आणि थेट थेट घरी सातच्या आत. सात इथेच वाजलेले आहेत. मित्रांनो, इथं आम्ही अं, एक तास पाच मिनिटामध्ये आलेलो आहोत ratnagiri ला. बारा पस्तीसला निघालो आणि बा एक वाजून चाळीस मिनिटांनी ratnagiri टच. फणफणत आलेले आहे आणि जाताना आम्ही सावकाश जाणार आहोत, निसर्गाचा आनंद घेत. मध्ये अं, गावखडी बीचला थांबणार आहोत. आता अक्षयजींची जर का संमती असेल तर.
काळोख होणार आहे आता आणि गावकरी बीचवर काय दिसणार आहे आता?
काय म्हणता अक्षयजी?
काळोख होणार आहे.
गावखडी बीचला काळोखातच मजा येते चांदू मामाच्या उजेडामध्ये. आणि संध्याकाळचं ratnagiri ला ट्रॅफिक फुल जाम आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि अं, आता आम्ही पोचलोय भागुजी शेठ एक प्रवेशद्वार इथे आणि पुढे मारुती मंदिर, त्याच्या पुढे जयस्तंभ, जयस्तंभ येथे अमृतुल्य चहा पिणे आणि डायरेक्ट घरी rajapur गावकडीमध्ये, गावकडी नाही सॉरी आडवऱ्यामध्ये परत चहा होईल थोडासा, तो पाहावा लागेल मूडवरती अक्षयजींच्या. अक्षय कशेळकर बोलले की बाबा रे चहा घ्यावाच लागेल, तर आपल्याला चहा घ्यावा लागेल, कारण आमच्यापैकी कोणीही चहाशिवाय चहा व्यतिरिक्त काही घेण्यास चहाशिवाय काहीही पित नाही. आता अक्षयजींचं काय सांगू शकत नाही, आम्हाला काय माहीत नाही, आम्हाला माहीत आहे ते तेवढं. अक्षयजी काय म्हणाल? ओ अक्षयजी
हम्म.
बोला. मित्रांनो आपण आलेलो जयस्तंभाच्या येथे केशर अमृतुल्य चहा. आपण पाहू शकता केशर अमृतुल्य चहा येथे आलेलो आहोत आणि रस्ता आपल्याला क्रॉसिंग करायचा आहे. एकदा एकदा गाडीने ठोकलेला आहे, त्या कारणाने आपण गाड्या बघूनच रस्ता क्रॉस करणार आहोत. वरचं लगेच आपण खात्रीशी गाडी बघितलेला आहे आणि आपण आता पोचलो जयस्तंभाच्या इथे केशर अमृतुल्य चहा गुळाचा, आणि आणखी आपण गुळाचा चहा ऑर्डर केलेला आहे. पोहे, साबुदाणा खिचडी, उपीट, इडली, आंबोळी चटणी, पोळी भाजी, पुरणपोळी, दहीपोळी हे सर्व इथे भेटत आहे.
तर तुम्हाला चहा
मित्रांनो एक दिवस ratnagiri ला जयस्तंभाच्या बरोबर समोर केशर अमृतुल्य चहा आहे, इथे अवश्य भेट द्या. दादा आपलं नाव कसं?
केशर अमृततुल्य.
चा नाव नाव
माझं पराग गोगटे.
किती? ratnagiri.
हो, ratnagiri.
मित्रांनो आपली चहा घेऊन झालेली आहे आणि आपण चहा घेऊन निघालेलो आहोत आता थेट rajapur. हो बरोबर.
पिशवी द्या.
परत बोलतो आपण.
आणि मित्रांनो, आता आता टाईम झालेला आहे सहा अठ्ठेचाळीस आणि आमचे आमचे मित्र स्वप्नाजी तांबे म्हणतात सहा अठ्ठेचाळीस, सात अठ्ठेचाळीस, सव्वा सव्वा आठपर्यंत rajapur ला पोचू. आणखी मित्रांनो, आपण आडिवऱ्यामध्ये थोडं थांबणार आहोत. तिथे कांदा भजी आणि वडापावचा आस्वाद घेणार आहोत. जर टपरी उघडी असेल तर ते तुम्हाला दाखवण्यात येईल. आणखी मित्रांनो, आपण आडिवऱ्याच्या पुढे आहोत. आडिवऱ्यामध्ये आम्ही थांबलो होतो त्या वडापावच्या गाडीवरती, पण तिथे एकच वडापाव असल्या कारणाने आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला आहे नाश्त्याचा. आता rajapur ला जाऊन काहीतरी खाऊ. आज शुक्रवार आहे आणि तुम्हालाही त्या दिवशी बोलल्याप्रमाणे हॉटेलचे बिर्याणी वगैरे फोटो पाठवायचे आहेत, ते आज तुम्हाला पाठवण्यात येतील, तो तुम्ही पाहू शकता. आज हा हा व्हिडिओ रात्री रात्री साडेदहा वाजेपर्यंत आपल्याला पाहण्यास पाहायला भेटेल. धन्यवाद. आणखी मित्रांनो, आडिवऱ्यामध्ये आम्हाला काहीच नाश्ता नाही मिळाला, कारण आम्ही स्वाद हॉटेलमध्ये आलेलो आहेत भजी खायला, पण तिथे भजी थंड निघाले. सात वाजता गेल्या बोलतोय तो. हा बघा, हा माणूस ए तोय की भजी सात वाजता काढलेलं आहे. जेवणाचा टाईम झालेला आहे, त्यामुळे आम्ही फक्त चहाच घेतलेले आहे,
तुम्ही म्हणाल तिकडे.
चहा घेतलेले आहे आणि आम्ही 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 आता फक्त चहावरती समाधान मानतोय. आमचे आमचे मित्र अक्षयजी कशेलकर हे चहा चहा घेताना आपण पाहू शकाल. आणि मित्रांनो, धन्यवाद. आज आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. आपण चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा. धन्यवाद.